जालना येथे दिनांक 26 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी धनगर आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले दीपक बोराडे यांची अंबड चौफुली येथे चालू असलेल्या आंदोलनस्थळी येऊन भेट घेतली. धनगर समाजाला आरक्षण मिळावे ही आमची भूमिका आहे, मात्र दीपक बोराडे यांच्या प्रकृतीची देखील आम्हाला चिंता आहे, असं म्हणत त्यांनी आपलं मत यावेळी बोलताना व्यक्त केलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे आज मराठवाडा दौऱ्यावर होते. यावेळी जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांच्यासह त्यांनी जालना जिल्ह्यातील जालना विधानसभा क्षेत्रात झालेल्या अतिवृष्टीच्या दौऱ्यावर असतानाच अंबड चौफुली येथे धनगर आरक्षण आंदोलनकर्ते दीपक बोराडे यांच्या उपोषणाला भेट दिली. यावेळी आरक्षणाचा प्रश्न महत्त्वाचा असल्याचे सांगत त्यांनी दीपक बोराडे यांची प्रकृती देखील महत्त्वाची असल्याचे मत व्यक्त केलं. हा विषय मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकेल, असंही ते यावेळी बोलताना म्हणाले. यावेळी आमदार अर्जुन खोतकर, युवासेना सचिव अभिमन्यू खोतकर यांच्यासह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आता जालना जिल्ह्यामध्ये आल्यानंतर माजी मंत्री आणि आमचे ज्येष्ठ सहकारी आमदार अर्जुन भाऊंनी मला सांगितलं की आमचा एक सहकारी तिथं आंदोलन करतोय धनगर समाजाच्या मागण्यांसाठी. तर शेवटी आंदोलनाच्या बाबतीमध्ये मी नक्की त्यांनी जे मला सांगितले ते मी मुख्यमंत्री महोदयांना सांगेन, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांना नक्की सांगेन. परंतु शेवटी त्यांची प्रकृती देखील आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाची आहे आणि म्हणून मी प्रकृतीची चौकशी त्यांची करायला आलेलो होतो. आल्यानंतर एक समाधान एवढ्यासाठीच झालं की आपली मागणी पूर्ण करत असताना दुसरं कोणाचंही आम्हाला नको अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे आणि आदिवासी समाजाला जे आहे त्याचं देखील काही कमी होता कामा नये ही दीपकजींची भूमिका आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आरक्षणाच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलेले होते त्या संदर्भात त्यांनी माझ्याशी आणि अर्जुन भाऊंशी चर्चा केली. आम्ही मुंबईला गेल्यानंतर आमचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांची चर्चा करू. शेवटी शिंदे साहेबांची देखील हीच भूमिका होती की एखादी व्यक्ती उपोषणाला न्याय हक्कासाठी बसलेली असताना त्याची विचारपूस करणं गरजेचं आहे, त्याच्या प्रकृतीची चौकशी करणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्यांनी जे जे काही मला सांगितलं ते मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी स्वतः चर्चा करेन आणि मग शिंदे साहेबांच्या सोबत आम्ही मुख्यमंत्र्यांची देखील चर्चा करू.
मनोज जरांगे यांचं ज्यावेळेस उपोषण सुरू होतं त्यावेळेस सरकार आणि मनोज जरांगे यांच्यातील दुवा म्हणून तुमच्याकडे बघितलं जात होतं. सातत्याने तुम्ही अंतरवाली सराटीतून जरांगे यांच्या उपोषणाला, त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या सरकार दरबारी मांडण्याचा प्रयत्न केला. आता पण सारखी परिस्थिती पाहायला मिळेल का?
माझ्यासारखा कार्यकर्ता असं समजतो की समाजातला जो प्रत्येक घटक आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे. त्यांनी ज्या काही शासनाकडनं अपेक्षा व्यक्त केल्या आहेत त्या जर नियमामध्ये असतील त्या पूर्ण झाल्या पाहिजे. त्याच्यामुळे मनोजजी असतील, आज दीपकजी असतील, लक्ष्मण हाके असतील, यांना अनेक वेळा भेटण्याची मला संधी मिळालेली आहे आणि मी कधीही समाजा समाजामध्ये वाद लागेल किंवा समाजा समाजामध्ये वाद लागून राजकीय स्वार्थ आम्ही काहीतरी मिळवू अशा भूमिकेतनं कधीच त्यांच्या व्यासपीठावर गेलेलो नाही. आणि म्हणून दीपकजींना भेटायला आलेल्यानंतर जे समाधान वाटलं ते हेच की त्यांनी सांगितलं की जरी आम्ही ही मागणी करत असलो तरी आदिवासी समाजाचं काही कमी होऊ नये याची देखील दक्षता कशा पद्धतीनं घ्यायची हे देखील त्यांनी मला सांगितलं. ते जे माझ्याशी जे जे काय बोललेले आहेत ते मी माननीय शिंदे साहेबांशी बोलेन आणि त्याच्यानंतर शिंदेसाहेब योग्य ते मार्गदर्शन आम्हाला करतील.
एक शेवटचा प्रश्न, दीपक बोराडे यांची जी मागणी, त्या मागणीला आदिवासी समाज कुठेतरी विरोध करत आहे आणि जर सरकारने बोराडे यांची मागणी पूर्ण केली तर धनगर समाज सरकारच्या विरोधात जाईल अशीच धनगर समाजाची भूमिका आहे.
मी एकच सांगतो की आदिवासी समाजानं देखील कुठेही गैरसमजाला बळी पडता कामा नये.
आदिवासी
मी जे आत्ता दीपक बोराडेंशी बोललो त्यांनी कुठेही असा शब्द वापरला नाही की आदिवासी बंधू भगिनींचं कमी करा. त्यांचं तर म्हणणं आहे की आदिवासी बंधू भगिनींचं आहे तसं ठेवा आणि त्याच्यातनं त्यांनी जे काय मार्ग सांगितलेला आहे तो मी माझा अधिकार नाही म्हणून मी सांगितलं की आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांशी मी चर्चा करेन आणि त्यांच्या पुढाकारानं आम्ही मुख्यमंत्री महोदयांशी देखील चर्चा करू. राहिला भाग मी ज्याच्यासाठी आलो होतो तो भाग देखील पूरग्रस्त मला अर्जुन भाऊनी दाखवला. आमच्या MIDCच्या काही भागामधलं पाणी जे वेस्टवेअरनं जर शहरामध्ये घुसलं असतं तर अजूनही काही आपल्याला अप्रिय घटना घडल्या असत्या, याची जाणीव मला अर्जुन भाऊनी करून दिलेली आहे. आणि म्हणून तो कॅनॉल जो आहे वेस्टवेअरचा जो बांधायचा आहे तो आजच आम्ही तात्काळ मंजूर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. व्यापाऱ्यांना देखील मी भेटलो, व्यापाऱ्यांची व्यथा देखील मी साहेबांकडे मांडेन, मुख्यमंत्री महोदयांकडे मांडेन, जेणेकरून मराठवाड्यातल्या बाधित लोकांना जास्तीत जास्त शासन मदत कशी करेल यासाठी आमचा प्रयत्न राहील आणि पूर्ण ताकदीनं शासन या लोकांबरोबर उभं राहील.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.